मित्रांनो, माझे नाव तेज प्रताप सिंग आहे. मी हरियाणाच्या एका छोट्याशा गावात राहत आहे आणि गेले वीस वर्षांपासून मी ट्रक चालवण्याचे काम करत आहे. या वीस वर्षांमध्ये मी देशाच्या बऱ्याच रस्त्यांवरती ट्रक चालवला आहे, कधी खडबडीत तर कधी एकदम सुमसाम रस्त्यावरती. खरं तर वीस वर्षांपूर्वी जेव्हा मी ट्रक चालवायला सुरुवात केली होती तेव्हापासून माझी एकच इच्छा होती. पण ते काही वर्षांपूर्वी माझ्यासोबत एक अशी घटना घडली ज्यामुळे मला माझी ही इच्छा कधीच पूर्ण करता आली नाही. या घटनेची सुरुवात आजपासून जवळपास बारा वर्षांपूर्वी झाली होती, जेव्हा मला ट्रकवरती काम करत जवळपास आठ वर्ष झाली होती. त्यावेळी मी एका ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये ट्रक चालवण्याचे काम करत होतो. माझे काम मालाने भरलेल्या ट्रकला व्यवस्थित त्याच्या ठरलेल्या ठिकाणी सोडणे इतकेच होते. मी माझे काम पूर्ण इमानदारीने करत असे आणि माल नेहमी सुरक्षित आणि वेळेवर पोहोचवत असे. त्यामुळे कंपनीचे मालक माझ्यावर खूपच खुश असत आणि मला ते नेहमी बोनस म्हणून थोडे जास्त पैसे देत असत. त्यामुळे मी पैशांची थोडीफार बचतही करत असे. खरं तर मी पैशांची बचत करण्यामागचे कारण थोडे वेगळेच होते आणि ते कारण असे होते की मला स्वतःचा ट्रक घेण्याची इच्छा होती. कारण काम कितीही चांगले असले तरी आपण त्या कंपनीत एक नोकर म्हणूनच राहणार होतो आणि यामुळे माझी अशी इच्छा होती की मला स्वतःचा एक ट्रक घ्यायचा होता. आणि या आठ वर्षांमध्ये मी थोडेफार पैसे जमवले होते. त्या पैशांमध्ये मी एक नवीन ट्रक तर घेऊ शकत नव्हतो, पण एखादा जुना ट्रक घेण्याइतके पैसे मी नक्की जमवले होते. मी खूप सारे ट्रक बघितले, पण कधी मला ट्रक पसंत पडत नव्हता तर कधी पसंत असलेला ट्रक माझ्या बजेटमध्ये बसत नसत. मी थोडे पैसे भरून नवीन ट्रक घेण्याचाही विचार केला, पण जर काम व्यवस्थित चालले नाही तर ट्रकचा हप्ता कुठून भरणार असा विचार करून मी नवीन ट्रक घेण्याचे टाळत होतो. मी जेव्हा कधी मालाची डिलिव्हरी करण्यासाठी ट्रक घेऊन जात असे तेव्हा रस्त्यामध्ये मला बरेच नवनवीन आणि वेगवेगळे ट्रक दिसत असे. त्यामुळे माझी ट्रक घेण्याची इच्छा अजूनच तीव्र होत असे. एके दिवशी सुट्टी असल्यामुळे मी घरी निवांत बसलो होतो आणि एकदम माझ्या मोबाईलवरती एक फोन आला. तो फोन माझ्या काकांचा होता. माझे काका ते पण एक ट्रक ड्रायव्हरच होते आणि या लाईनमध्ये ते खूपच जुने होते.
काका वर्षातून चार ते पाच वेळेसच घरी येत असत आणि ते जेव्हा पण घरी येत असत त्यावेळी ते मला फोन करून भेटण्यासाठी बोलावत असत. आजही काका घरी आल्यामुळे मला त्यांनी फोन केला होता. मी फोन उचलून काकांना नमस्कार केला आणि समोरून काका बोलले, बेटा तेजा, मी घरी आलो आहे, तू मला भेटायला ये. मला घरचे प्रेमाने तेजा असे बोलत असत. काका घरी आले आहेत हे ऐकून मला खूपच आनंद झाला. मी काकांना म्हणालो, ठीक आहे काका, मी काही वेळातच तिकडे येतो. मी तयार वगैरे होऊन आईला सांगितले की मी काकांकडे त्यांना भेटायला जात आहे. तेव्हा आईने मला काकांसाठी घरातले थोडे फराळ बांधून दिले आणि मी काही वेळातच काकांच्या घरीही पोहोचलो. काकांना पाहताच मी त्यांचा आशीर्वाद घेतला. काकूंनी मला पाणी आणून दिले. मी फराळाची पिशवी काकूंकडे दिली. आता काका आणि माझ्या गोष्टी सुरू झाल्या होत्या आणि बोलता बोलता काकांनी मला सांगितले की त्यांच्या एका मित्राच्या ओळखीमध्ये एक ट्रक विकण्यासाठी आहे. मला ट्रक घ्यायचा आहे. ही गोष्ट काकांना पण माहीतच होती आणि बऱ्याच दिवसांपासून काका पण माझ्यासाठी ट्रक पाहण्याचे काम करत होते. मी एकदम उतावळा होऊन काकांना म्हणालो, ट्रक कुठे आहे? तो ट्रक कुणाचा आहे? कोणत्या रंगाचा आहे? आणि ते कधीचे मॉडेल आहे? काका हसत म्हणाले, अरे थांब थांब, खरं तर मला पण त्या ट्रकबद्दल जास्त काही माहीत नाही. मी माझ्या मित्रालाच फोन करून विचारतो. असे म्हणून काकांनी आपला फोन काढला आणि आपल्या त्या मित्राला फोन लावून ते विचारू लागले. त्यावर काकांच्या त्या मित्राने आम्हाला एक पत्ता दिला आणि त्या पत्त्यावर जाऊन ट्रक पाहायला सांगितला. तो पत्ता आमच्या घरापासून जवळपास दोन तासाच्या अंतरावरती होता. मी आणि काका आता त्या पत्त्यावर जाण्यासाठी निघालो आणि जाता जाता मी सोबत पैसेही घेतले की जर मला ट्रक आवडलाच तर मी ट्रक आजच घरी घेऊन येणार. आणि म्हणून आम्ही गाडी घेऊन न जाता बसनेच त्या पत्त्यावरती निघालो. आता दोन तास बसने प्रवास करून आम्ही त्या गावात उतरलो, ज्या गावचा पत्ता आम्हाला काकांच्या मित्रांनी दिला होता.
आम्ही गावात त्या माणसाला शोधू लागलो ज्याच्याकडे तो ट्रक विकण्यासाठी होता, पण आम्हाला तो माणूस शोधूनही सापडत नव्हता. त्यामुळे काकांनी त्यांच्या मित्राला पुन्हा फोन केला आणि त्या माणसाचे घर सापडत नसल्याचे त्यांनी आपल्या मित्राला सांगितले. तेव्हा काकांच्या त्या मित्राने आम्हाला त्या माणसाचा फोन नंबर दिला. आम्ही त्या माणसाला फोन करून पत्ता विचारल्यावरती आम्हाला समजले की त्या माणसाचे घर इथून जवळपास अजून एक किलोमीटर दूर आहे. आम्ही एक किलोमीटर आधीच उतरलो होतो. आता मी आणि काका आम्ही पायीच एक किलोमीटर चालत त्या माणसाच्या घरी पोहोचलो. आम्ही त्या माणसाच्या घरासमोर पोहोचताच मी पाहिले की त्याच्या दारात एक ट्रक उभा होता. तो एक नवीनच ट्रक होता, पण पूर्ण धुळीने माखलेला होता. त्याचे टायर एकदम नवीनच होते. मला तो ट्रक पाहता क्षणी आवडला होता. इतक्यात तो माणूसही त्या घराच्या बाहेर आला जो हा ट्रक विकणार होता. तो माणूस मला पाहून म्हणाला, हा ट्रक माझ्या वडिलांचा होता. गेल्या वर्षीच त्यांनी हा ट्रक घेतला होता, पण दुर्दैवाने सहा महिन्यापूर्वीच ते वारले आणि म्हणून मला हा ट्रक विकायचा आहे. मी त्या माणसाला विचारले, मग तुम्ही हा ट्रक का नाही चालवत? माझ्या या प्रश्नावर तो माणूस मला म्हणाला, दादा, मी कधी ट्रक चालवला नाही आणि मला ट्रक चालवण्यात खास असा काही रसही नाही, त्यामुळे मला हा ट्रक विकायचा आहे. मी त्या ट्रकच्या चारी बाजूला फिरून पुन्हा एकदा ट्रक नीट पाहिला तर तो ट्रक खरंच एकदमच नवीन होता. मी त्या माणसाला ट्रकच्या किमतीबद्दलही विचारले. त्या माणसाने त्या ट्रकची किंमत खूपच कमी सांगितली, जी माझ्या एकदम बजेटमध्येच बसत होती. मी त्या माणसासोबत त्या ट्रकचा सौदा पूर्ण केला. तो माणूस मला म्हणाला, मी या ट्रकची साफसफाई करून ठेवतो, तुम्ही दोन दिवसांनी पुन्हा येऊन हा ट्रक घेऊन जा. पण मी ट्रक सोबत घेऊन जायच्या विचाराने चालू होतो. मी त्या माणसाला म्हणालो, ट्रक आम्हाला आजच घेऊन जायचा आहे आणि ट्रकची साफसफाई आम्ही घरी गेल्यावरती करतो. यावर तो माणूस म्हणाला, माझी काहीच हरकत नाही, तुम्हाला जेव्हा घेऊन जायचं असेल तेव्हा तुम्ही घेऊन जाऊ शकता. मी त्या माणसाला काही पैसे दिले आणि ट्रक माझ्या नावावरती करून घेण्याची प्रोसेस सुरू करायला सांगितले.
मी आणि काका ट्रकवरती चढलो आणि ट्रक चालू करू लागलो. सुरुवातीला बराच वेळ ट्रक चालू झाला नाही, पण काही वेळाने ट्रक चालू झाला आणि आम्ही ट्रक घेऊन आपल्या घराकडे निघालो. आता ट्रक पूर्ण रस्त्यामध्ये एकदम मस्त चालत होता. काही वेळाने आम्ही घरीही पोचलो. मी ट्रक दारात एका बाजूला लावला आणि काकाही आता त्यांच्या घरी जायला निघाले, कारण दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांना ट्रक घेऊन पुन्हा कुठेतरी जायचे होते. मी काकांचा आशीर्वाद घेत त्यांचे खूप खूप आभार मानले आणि जेवण करून आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेलो. पण आज मला काही केले तरी झोप येत नव्हती, कारण आज माझे स्वप्न पूर्ण झाले होते. मी सारखा खिडकीतून तो ट्रक पाहत होतो. आता कशीबशी ती रात्र संपली आणि सकाळ झाली. मी सकाळी लवकर उठून त्या ट्रकची थोडीफार साफसफाई केली. बाजारात जाऊन नारळ, पेढे आणि हार घेऊन आलो आणि ट्रकची पूजाही केली. ट्रकच्या आत आणि बाहेर थोडी फुले ठेवली. ट्रकला हार घातला आणि सर्वांना पेढे वाटले आणि कंपनीचा ट्रक घेऊन माल सोडण्यासाठी निघून गेलो. पण आज कंपनी जास्त काम नसल्यामुळे मी संध्याकाळी लवकरच घरी आलो आणि ट्रकला पाहण्यासाठी ट्रकमध्ये चढून आणि आणखी थोडी साफसफाई करण्याच्या हेतूने मी ट्रकमध्ये चढलो. मी जेव्हा ट्रकमध्ये चढलो तेव्हा समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ट्रकच्या आतमध्ये मी सकाळी जी फुले ठेवली होती ती फुले आता पूर्णपणे सडली होती आणि त्यातून खूपच घाणेरडा वास येत होता, जसे की ही फुले कित्येक महिन्यांपासून इथेच पडलेली आहेत. हे पाहून मला खूपच आश्चर्य वाटलं. पण मी या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही आणि ट्रक घेऊन थोडे फिरायला निघालो. ट्रक एका सेकंदात चालू झाली आणि एकदम मस्क्याप्रमाणे चालत होती. आता या गोष्टीला जवळपास एक महिना झाला होता आणि माझा नवीन ट्रक मी माझ्या कंपनीतच भाड्याने लावला होता आणि आज मला ट्रक घेऊन माल सोडण्यासाठी दुसऱ्या एका राज्यात जायचे होते. मी ट्रक कंपनीत भरण्यासाठी लावला होता आणि तीन वाजण्याच्या सुमारास माझा ट्रक पूर्णपणे भरून झाला होता. मी ट्रक घेऊन सांगितलेल्या पत्त्याकडे निघालो. ते दिवस थंडीचे होते, त्यामुळे सूर्यही लवकरच मावळला होता. मी बराच वेळ गाडी चालवल्यामुळे मला खूप भूकही लागली होती आणि जेवण्याचा विचार करून मी ट्रक एका ढाब्यापाशी थांबवला.
आणि त्या ढाब्यावरती मी पोटभर जेवण केले. जेवण केल्यावरती मी पुन्हा ट्रकमध्ये आलो आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. प्रवास खूपच लांबचा असल्यामुळे मी ट्रकमध्ये रेडिओ चालू केली आणि जुनी गाणी ऐकू लागलो. आता ट्रक चालवत मला खूपच वेळ झाला होता आणि त्यातच पोटभर जेवणही केले असल्यामुळे मला हळूहळू झोप लागायला सुरुवात झाली होती. आणि म्हणून मी विचार केला की थोडा वेळ आराम करू, जेणेकरून ट्रक चालवताना मला थकवा जाणवणार नाही. आणि तेवढ्यात मला ट्रक हॉल्ट स्टेशन दिसले, जिथे तुम्ही ट्रक थांबवून आराम करू शकता. पण आज त्या ट्रक हॉल्ट स्टेशनवरती एकही ट्रक नव्हता. पण मी या गोष्टीकडे जास्त लक्ष नाही दिले. माझा ट्रक एका बाजूला लावून मी ड्रायव्हिंग सीटच्या मागे असलेल्या आराम सीटवरती झोपलो. आता ट्रकमध्ये मी एक छोटासा नाईट बल्ब चालू ठेवला होता. खरं तर ट्रक चालवून मी खूप थकलो असल्यामुळे मला लगेच झोप लागली. आता झोपून मला दहा मिनिटे झाले असतील की मला कसले तरी भास होऊ लागले की जणू काही कोणीतरी माझ्या पायापाशी बसलेले आहे आणि ते हळूहळू माझ्या पूर्ण अंगावरती हात फिरवत आहे. मी एकदम दचकून उठलो आणि पायापाशी पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. मी पुन्हा ब्लँकेट अंगावरती घेऊन झोपलो आणि पुन्हा मला तसेच भास होऊ लागले. पण यावेळी मला भास झाला की कोणीतरी माझ्या पायापाशी नाही तर माझ्या छातीवरती बसलेले आहे आणि त्याचा भार मला जाणवत होता. आणि इतक्यात एकदम कोणीतरी माझा गळा दाबू लागले. मी जोरजोरात हातपाय झाडू लागलो आणि जसे मी डोळे उघडले तर माझ्या समोर एक विचित्र काळी सावली होती, जिचे डोळे लाल भडक होते आणि ती सावली माझा गळा दाबत होती. मी जीवाच्या आकांताने हातपाय जोरजोरात आपटत होतो. पण मी जसजसा हातपाय जोरजोरात आपटत होतो तसतसा ती सावली माझा आणखीन जोरात गळा आवळत होती. त्या क्षणाला मला असे वाटले की आता मी मरणारच आहे आणि मी एकदम सर्व ताकद एकवटून उठण्याचा प्रयत्न केला आणि उठून बसलोही. माझे पूर्ण शरीर त्या थंडीच्या दिवसातही घामाने पूर्ण भरले होते. जणू काही मी आत्ताच आंघोळ केली आहे. मला आता या गोष्टीची जाणीव झाली होती की इथे काहीतरी विचित्र घडत आहे.
मी पटकन ड्रायव्हिंग सीटवरती आलो आणि ट्रक चालू करून तिथून निघालो. पहिले तर मला असे वाटले की मी जिथे ट्रक थांबवला होता बहुतेक ती जागा चांगली नसावी. मी ट्रक घेऊन हायवेवरती आलो होतो आणि आता मला थोडे बरे वाटू लागले होते. पण माझे लक्ष सारखे त्या ड्रायव्हिंग सीटच्या मागे असलेल्या आराम सीटकडे जात होते. मला सारखे वाटत होते की तिथे कोणीतरी बसले आहे आणि माझा हा भास लवकरच खराही ठरला. मी आरशातून पाहत असताना मला पुन्हा तेच लाल भडक डोळे दिसले आणि त्या क्षणाला ट्रकमध्ये चालू असलेली लाईटही गेली. मला कळून चुकले होते की मी आता कोणत्या तरी मोठ्या अडचणीत सापडलो आहे. मी मदतीसाठी आजूबाजूला पाहू लागलो, पण रस्ताही खूपच सुमसाम होता आणि एकदम मला जाणवले की कोणीतरी माझ्या बाजूला येऊन बसले आहे. मी घाबरत घाबरत बाजूच्या सीटकडे पाहिले आणि जे मी पाहत होतो ते पाहून मला माझ्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नव्हता, कारण माझ्या बाजूला एक जळालेला माणूस बसला होता. त्याचे डोळे लाल भडक होते. त्याचे केस, हात, पाय एखाद्या जळालेल्या कोळशाप्रमाणे दिसत होते. त्याच्या चेहऱ्याची त्वचा जळाल्याप्रमाणे लोंबत होती. हे पाहून माझा ट्रकवरचा ताबा सुटला आणि बाजूच्या एका झाडावर ट्रक जोरात जाऊन आदळला. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी पाहिले की माझ्या आजूबाजूला काही लोक जमा झालेत आणि ते ॲम्ब्युलन्सला फोन करत होते. आणि त्या क्षणाला मी पुन्हा बेशुद्ध पडलो आणि जेव्हा मला पुन्हा जाग आली तेव्हा मी हॉस्पिटलच्या बेडवरती पडलो होतो. माझ्या डोक्याला, हाताला, पायाला गंभीर दुखापत झाली होती. काही दिवस मी दवाखान्यात उपचार घेतल्यावरती मला थोडे बरे वाटू लागले होते. आता मी घडलेली सर्व घटना माझ्या आईला आणि काकांना सांगितले. खरं तर माझा असल्या गोष्टींवरती अजिबात विश्वास नव्हता, पण जे माझ्यासोबत घडले त्यानंतर मी या गोष्टींवरती विश्वास ठेवू लागलो. आईने आणि काकांनी मला तो ट्रक पुन्हा त्या माणसाला द्यायला सांगितला आणि आता इतके सगळे झाल्यानंतर मलाही तो ट्रक चालवण्याची बिलकुल इच्छा नव्हती. मी काकांना तो ट्रक गॅरेजमध्ये दुरुस्त करायला सांगितला. आता या गोष्टीला जवळपास एक महिना झाला होता आणि माझी तब्येत पण ठणठणीत झाली होती. मी आणि काकांनी तो ट्रक चालवत त्या माणसाकडे पुन्हा घेऊन गेलो ज्याच्याकडून आम्ही तो ट्रक खरेदी केला होता.
जेव्हा त्या माणसाने आम्हाला ट्रक घेऊन पुन्हा आलेले पाहिले तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर असे भाव होते की जणू काही त्याला सर्व माहीत होते की आम्ही ट्रक घेऊन पुन्हा त्याच्याकडे येणार आहोत. मी त्या माणसाला माझ्यासोबत घडलेली सर्व घटना सांगितली. तेव्हा त्या माणसाने आम्हाला त्या ट्रकचे जे रहस्य सांगितले ते खरंच खूपच भयानक होते. त्या माणसाने आम्हाला सांगितले की मला माफ करा, खरं तर मला तुम्हाला ही गोष्ट पहिली सांगायला पाहिजे होती. हा जो ट्रक आहे तो ट्रक माझ्या वडिलांनी एक वर्षापूर्वी खरेदी केला होता, पण सहा महिन्यांपूर्वी या ट्रकचा एक मोठा अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये माझ्या वडिलांचा मृत्यू झाला आणि तेव्हापासून हा ट्रक आमच्या दारात उभा होता. पण रात्री अपरात्री या ट्रकमधून खूप जोरजोरात ओरडण्याचा आवाज येत असे, जसे की कोणीतरी या ट्रकमध्ये अडकले आहे आणि ते बाहेर येण्यासाठी धडपडत आहे. खरं तर मी तुमच्या आधी हा ट्रक आणखी दोघा जणांना विकला होता, पण त्यांनाही तुमच्यासारखाच भयानक अनुभव आला आणि त्यांनी हा ट्रक मला परत केला. मी तुम्हाला तुमचे पैसे परत देतो असे म्हणत त्या माणसाने तो ट्रक पुन्हा त्याच्या दारात एका बाजूला लावला. मित्रांनो, या गोष्टीला आज जवळपास बारा वर्ष झाली आहेत, पण आजही ती घटना माझ्या मनात एकदम ताजी आहे, जणू काही ती काल परवाचीच गोष्ट आहे. या घटनेनंतर मी पुन्हा कधीही ट्रक घेण्याचा विचार माझ्या मनातही आणला नाही आणि स्वतःचा ट्रक घेण्याची माझी इच्छा ती एक इच्छाच राहिली. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत नमस्कार.